हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, आपण आहे ना कच्च्या बटाट्यापासून आता वेफर्स बनवणार आहोत. त्यासाठी प्रथम बटाटा घेतलाय, त्याचे साल काढून घ्यायची. साल काढेपर्यंत बटाट्याचे वेफर्स करेपर्यंत आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्याच्यात तूप घालून घेऊया. वेफर्स करेपर्यंत आपलं तूप गरम होईल, चांगलं कडकडीत असं झालं पाहिजे. आपण बटाट्याची साल पहिले काढून घेऊया. आता हे पहा, आपल्या बटाट्यांची साल काढून झालेली आहे. पहा, आता आपण काय करू, त्याच्या चिप्स करून घेऊया. हे बघा, म्हणजे अशी किसणी आहे. आपण असे लांब लांब मोठे मोठे चिप्स करून घेऊया. हे बघा किती पातळ आहेत, अशा पातळ पातळ चिप्स करून घ्यायच्यात आपल्याला. हे पहा किती पातळ आहेत, छान अशा झालेल्या आहेत आपल्या मोठ्या मोठ्या. आपले चिप्स करून झालेले आहे. मी आता बाकीच्या सगळ्या करून घेतेय.
की बाबा बोला बोला.
हे बघा, तेल आपलं गरम झालेलं आहे तूप. याला असं कोरडं स्वच्छ कपड्याने त्याचा ओलेपणा पुसून काढायचा आहे आपल्याला. हे पहा, आता मी तळून घेतेय.
हो, किती मोठा मंकी आहे.
छान असे खरपूस तळून घ्यायचे आपल्याला बदामी कलरवर.
बहुत बडा बडा मंकी.
काढून घेते मी आता, दुसरे टाकून घेते. बघा छान असं मी तळून घेतलेले आहे. बाकीचे सर्व मी असेच तळून घेते आता. हे बघा किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत. पुन्हा सोडते आता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा आपलं झालेलं आहे.
हा केलं का?
हे बघा आपण आता असे उभे उभे लांब पण करून घेऊया. हे बघा असे छान असे झालेले आहे. मी ते पण तळून घेते. छान असे आपले आता तळून झालेले आहेत. बघा किती छान कलर आलेला आहे. तांबूस रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचेत आपल्याला. हे बघा झालेले आहे.
हे बघा, बाकीचे पण टाकून घेते, तेही तांबूस रंगावर तळून घेते. हे बघा, आपले छान असे तळून झालेले आहे. त्याच्यावर आपण आता मीठ टाकून घेऊया. तिखट पण टाकू शकता, पण मीठ तिखट नाही टाकणार, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हे बघा, छान तयार झालेलं आहे आपलं, आपली रेसिपी तयार.